क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने संपन्न होणाऱ्या युवा महोत्सव या अ, महोत्सवामध्ये आपल्या नांदेडच्या टीमने आणि महाराष्ट्राच्या टीमने अ, काल बारा तारखेला झालेल्या राष्ट्रीय युवा महोत्सवामध्ये आपल्या महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलेलं आहे आपल्या महाराष्ट्राच्या टीमने आणि आज ती टीम या ठिकाणी अ, आलेली आहे, महाराष्ट्राची टीम. तर अ, लोकगीत या कला प्रकारामध्ये आज या टीमने अ, संपूर्ण भारतामधून तृतीय क्रमांकाचं पारितोषिक अ, प्राप्त केलेलं आहे आणि खरंच ही महाराष्ट्रासाठी अतिशय गौरवाची बाब म्हणायला हरकत नाही. कारण अ, मी या अ, टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो, कारण हा बहुमान मिळणं काही अ, साधी गोष्ट नाही आहे. कारण छत्तीस राज्यांमधून आपण तृतीय क्रमांक आपल्या या टीमचा आलेला आहे. त्याबद्दल मी सर्व या टीमचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि जिल्हास्तरीय, विभागीय स्तरीय आणि राज्यस्तरीय या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त करत ही टीम अ, राष्ट्रीय युवा महोत्सव दिल्ली नोएडा येथे पोहोचली होती आणि त्यांनी हा अ, या स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक प्राप्त केलेला आहे. या सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांनी या यशाबद्दल सर्व महाराष्ट्राच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
तो हम आज महाराष्ट्र की टीम फिर से वापस आ गए हैं महाराष्ट्र दिल्ली से जीत के. हमारे टीम ने अ, हर एक कंपटीशन जो भी था, सब में कुछ ना कुछ जीता है. डिक्लेमेशन में फर्स्ट, यहाँ तक कि जो फोक डांस था उसमें भी महाराष्ट्र फर्स्ट आया है, फोक सॉन्ग में भी हमने रैंक किया है. मतलब हर एक चीज़ में ही महाराष्ट्र ने एकदम अपना परचम दिल्ली में भारत मंडपम में लहरा के ही आया है. हम सब ने प्राइम मिनिस्टर मोदी जी को सामने से देखा और ये I am sure कि सबके लिए बहुत ही ज़्यादा प्राउड मोमेंट था. Thank you very much for this event और हम सबको टाइम ये चांस देने के लिए बहुत बहुत शुक्रिया.
माझं नाव तुषार गंगाधर वंडे. मी एम ए फर्स्ट इयरमध्ये शिकत आहे आमच्या विद्यापीठामध्ये. सर्वप्रथम मी आमच्या प्राध्यापक शिवराज शिंदेला हे आभार व्यक्त करतो की त्यांच्यामुळे आम्हाला नॅशनलपर्यंत जायची संधी मिळाली. आणि दिल्लीमधला असा अ, चार दिवसाचा आमचा जो हे होता, आमचा कार्यकाळ होता, ते चांगलंच आम्हाला ते नोएडापर्यंत जाय, ते भारत मंडपमपर्यंत जायचा यायचा सर्व आमचं व्यवस्थित होतं. आम्हाला चांगलं वाटलं. आमच्या पूर्ण टीमनं एन्जॉय केलं. आम्हाला सर्व ब- भा- भारतीय बांधवाशी अ, संपर्क साधला आम्ही. आमचे जे महाराष्ट्रामधले जेवढे काही मित्र होते त्यांच्याशी संपर्क साधला. हे आम्हाला सगळ्यांना चांगलं वाटलं.
युवा कार्य व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार यांच्या वतीने राष्ट्रीय युवा दि युवा दिवस हा कार्यक्रम स्वामी विवेकानंद यांच्या जन्मदिनानिमित्त आयोजित केला होता आणि नांदेड स्पेशली महाराष्ट्राची टीम महाराष्ट्राची टीम भारत मंडपममध्ये आपल्या महाराष्ट्राने चार पारितोषिक आणलेले आहे. नृत्यामध्ये पण प्रथम पा पारितोषिक मिळालेलं आहे.
डिक्लेमेशन ऑफ कॉन्टेस्ट म्हणजे भाषण स्पर्धा, यामध्ये सुद्धा आपल्या महाराष्ट्राला प्रथम पारितोषिक मिळालेले आहे. लोकसंगीतामध्ये जे लोक लोकगीत आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला तृतीय क्रमांक मिळ मिळालेला आहे. आणि एक असे असे चार पुरस्कार आपल्या महाराष्ट्राला मिळालेले आहेत. स्वामी नरेंद्र मोदी यांनी जे विकसित भारत भारताचं स्वप्न बघितलं होतं त्या विषयाला आधारून हा सर्व कार्यक्रम होता आणि विकसित भारत at the rate forty seven ही कार्यक्रमाची थीम होती. या कार्यक्रमात आपली महाराष्ट्राची जी सर्व टीम विजयी झाली, यशस्वी झाली, त्या टीमचं मी नेहरू युवा केंद्र, युवा कार्य व क्रीडा मंत्रालय भारत सरकार व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय नांदेड या दोघांच्याही वतीने खूप खूप अभिनंदन करते. धन्यवाद.
क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत नांदेड जिल्हा क्रीडा कार्यालय, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड व नेहरू युवा केंद्र नांदेड यांच्या वतीने जिल्हा, विभाग व राज्यस्तर युवा महोत्सव संपन्न झाला. त्या अनुषंगाने महाराष्ट्राची टीम भारत मंडपम येथे दहा ते तेरा तारखेपर्यंत आपण त्या ठिकाणी कार्यक्रमासाठी उपस्थित झालो आणि त्यामध्ये महाराष्ट्राच्या टीमनी अतिशय उत्कृष्टरित्या त्या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे. आणि त्यामध्ये क्रीडा संचालनालयाचे आमचे नोडल ऑफिसर तसेच आमचे माननीय सुहास पाटील सर, माननीय श्री मिलिंद दीक्षित सर या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर आम्हाला या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातून प्रोत्साहनात्मक म्हणून या ठिकाणी आपल्याला आमचे जिल्ह्याचे जिल्हा क्रीडाधिकारी माननीय जयकुमार ठेंबरे सर यांनी आम्हाला प्रोत्साहित करून हा समूह नांदेड येथे नांदेड येथून दिल्ली येथे पाठवण्यात आला. आणि खरोखरच महाराष्ट्र टीमने विकसित भारत अंतर्गत सुद्धा मुंबईवरनं पंचेचाळीस जणांचा चमू त्या ठिकाणी उपस्थित झाला आणि हा महाराष्ट्राच्या संघाने घवघवीत यश संपादन करून भारत मंडपम येथे आपल्या महाराष्ट्राचा ध्वज हा फडकावलेला आहे.